मोरांबा या मालिकेच्या दोन मार्चच्या भागामध्ये आनंद आता भूषणला वेश पालटून फकीर बाबा बनवून मुद्दाम घरात आणतो, जेणेकरून आता मात्र त्याला रमा आणि अक्षय यांना दोन दिवसाची मस्तपैकी सुट्टी देता येईल. त्याच वेळेला आता मात्र भूषण येतो. आनंद म्हणतो, सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना, त्याचप्रमाणे सगळं काही झालं पाहिजे. यावरती भूषण म्हणतो, बंटायसाठी आपण काय पण करायला तयार असू. तितक्यात समोर रेवा येते. रेवा आल्यावरती आता मात्र भूषण त्याची ॲक्टिंग सुरू करतो. रेवाच्या तोंडावरती आता मात्र मोरपिसांचा झाडू मारत तो म्हणतो, बाळा तुझ्या मनामध्ये जे आहे ना ते तुझ्या मनामध्ये खूप त्रासदायक ठरतंय. तुझ्या मनासारखी एक गोष्ट घडत नाहीये, दरवेळेला गोष्टी तुझ्या विरोधात जात आहेत. तू काळजी करू नकोस, मी आलोय ना, आता मी सगळ्या गोष्टी ठीक करणार आहे. आता मात्र इकडे रेवा इम्प्रेस होते आणि तो जे सांगतो ते ऐकते आणि म्हणते, या या बाबा तुम्ही आतमध्ये या, असं म्हणत ती आता भूषणला आतमध्ये घेऊन येते आणि बाबा की जय हो, बाबा की जय हो असं म्हणत असताना रमा तिकडे येते. रमा आल्यावरती आनंद म्हणतो, रमा हे न हिमालयातले खूप मोठे बाबा आहेत. रमा म्हणते, यांना मी कुठेतरी पाहिलंय. तिला आता सतत विचार येतो की आपण याला कुठेतरी पाहिलेलं आहे. असा विचार करत रमा असताना आई याची येते आणि म्हणते, काय रे हे आनंद, हे कुणाला आणलेस? यावर ते आनंद म्हणतो, हे हिमालयातले खूप तपस्वी बाबा आहेत, म्हणजे हे जी गोष्ट सांगतात ना त्या सगळ्या गोष्टी खऱ्या होतात असं म्हणत आता इकडे आनंद म्हणतो, अगं ह्या बाबांचा आशीर्वाद घे. त्यावरती आई आजी म्हणते, तुला माहिती आहे ना आनंद, या असल्या गोष्टींवरती माझा विश्वास नाही आहे. आनंद म्हणतो, तू ते आणलं होतंस बघ, म्हणजे आद्याच्या लग्नाला ते टेरो कार्ड वगैरे काहीतरी पाहणारी ती तर बाई किती निगेटिव्ह होती, म्हणजे काय निगेटिव्हिटी तिने सगळीकडे पसरवली होती. त्यापेक्षा हा बरा आहे ना, बघ तरी काय सांगतोय ते, आपल्याला काही या सगळ्यामुळे त्रास होत नसेल तर फायदा तर नक्कीच होईल की, त्यामुळे आपण काय म्हणतोय ते ऐकूया तरी, असं म्हणत आनंद आता इकडे भूषण काय सांगतोय हे आई आजीला ऐकायला सांगते. त्यावेळेला भूषण म्हणतो, कसं आहे ना, तुमच्या घरामध्ये राहूचं खूप मोठं साम्राज्य आहे आणि या राहूमुळे तुमचे पूर्वज डिस्टर्ब आहेत. तुमच्या पूर्वजांना नॉर्मल करायचं असेल तर तुम्हाला दोन दिवस घरामध्ये चूल पेटवून चालणार नाही, घरामधल्या कोणत्याच गोष्टी काम करून चालणार नाहीत किंवा घरामध्ये कोणतंही अन्न शिजवून चालणार नाही. जर तुम्हाला घराबाहेरचं काही खायचं असेल तर खाऊ शकता, पण घरात शांतता असली पाहिजे. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं जेवण बनवता येणार नाही. तोपर्यंत इकडे आता शशिकांत त्याच्या काही कामानिमित्त बोलत असतो आणि सांगतो, हे बघा, याआधी काही गोष्टींमध्ये डिले झाला होता, पण आत्ता कोणत्याही गोष्टीमध्ये डिले होणार नाही. तुमची ऑर्डर वेळेत आणि अचूक पोहोचली जाईल याची खात्री ठेवा. आणि अक्षयला मुद्दाम नोकरासारखं उभं करत तो इकडे तिकडे बॉससारख्या गप्पा मारत असतो आणि आता अक्षय बिचारा ताटकळलेला असतो.
त्याच वेळेला इकडे आता भूषण इकडे तिकडे फिरतो आणि म्हणतो, कसं आहे ना, या घरामध्ये दोन दिवस दोन दिवस खूप संकटाचे आहेत. या दोन दिवसांच्या संकटामध्ये जर का तुम्ही आता स्वतःला सावरलं तरच तुम्ही या सगळ्यातून तरू शकता, नाहीतर तुमचा अंत निश्चित आहे. म्हणून या दोन दिवसात फक्त तुम्हाला इतकंच करायचं आहे की तुम्हाला घरच्या सगळ्या नोकरांना सुट्टी द्यायची आहे आणि जेवण खावण काही करायचं नाही आहे. यावरती रेवा सांगते, बाबा तुम्ही म्हणाल तसंच होईल. आता मात्र इकडे भूषण सांगायला लागतो, एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी केल्यात तरच तुम्हाला सगळं व्यवस्थित होईल. तर रे रमा म्हणते, ठीक आहे, म्हणजे आता जेवण नसेल करायचं, बाहेरूनच मागवायचं असेल तर मी धुणं भांडी करून घेऊ का? भूषण म्हणतो, खबरदार खबरदार जर का तुम्ही धुणं भांडी करण्यासाठी घेतलं तर या घरामध्ये पूर्वज ना अशांत आहेत, त्यांना शांती हवी आहे. या दोन दिवसामध्ये मी जे विधी करणार आहे ना त्यामुळे तुमचे पूर्वज शांत होणार आहेत आणि त्यांना शांत करण्यासाठी मात्र तुम्ही कुणीही काहीही आवाज करायचा नाही. या घरात दोन दिवस काही कामं होणार नाहीत, सगळ्या घरातल्या नोकरांना सुट्टी देऊन टाका. असं म्हणत रमाची तर आता भूषणने अचूक सुटका केलेली असते. प्रश्न असतो तो आता इकडे अक्षयच्या सुटकेचा. त्यावरती भूषण सांगतो, इतकंच नाही म्हणजे तुम्ही आता तुमच्या घरातील कोणतंही वाहन घेऊन बाहेर जायचं नाहीये. घरामध्ये, घराच्या बाहेरच्या परिसरामध्ये कोणतीही हालचाल नाही झालं पाहिजे. घर एकदम निश्चित शांत असलं पाहिजे, तेव्हाच जे विधी होतील त्याच्याने तुमचे पूर्वज खुश होतील. म्हणजे जर का तुमचे आता कोणी व्यक्ती ही कार वगैरे घेऊन, स्वतःची कार घेऊन बाहेर वगैरे चाललं असेल तर त्यांना ताबडतोब थांबवा. दोन दिवस सगळ्या नोकरांना सुट्टी द्या, कामकाज सगळं ठप्प करा, नाहीतर तुमच्यावरचं संकट निश्चित. असं म्हणत आता मात्र इकडे भूषणने हा शक वाक्य बोलल्यावरती रमाला आठवतं की शशिकांत मुकादम यांनी दोन दिवसाची शिक्षा दिलेली आहे आणि त्यातच हा आलाय, हे भूषण भाऊजी आहेत. रमा अचूक ओळखते आणि मनातल्या मनात हसायला लागते. भूषण म्हणतो, जर तुमची कुणी मंडळी बाहेर जाणार असतील तर ताबडतोब फोन करा बरं, नाहीतर खूप मोठ्या संकटाचा तुम्हाला सामना करावा लागेल. असं म्हणत भूषण आता इकडे लगेचच आई आजीच्या डोक्यामध्ये दोन दिवस बांधकाम किंवा कामकाज बंद करा असं सांगतो. तोपर्यंत इकडे आता शशिकांत आणि आता अभि मोठी डील फायनल करण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेला आई आजी फोन लावते. इकडे तोपर्यंत आरतीवरून पाहत असते नोकरासारखं. आता मात्र शशिकांत अक्षयला वागवत असतो आणि त्याची साथ मूर्खासारखी अभिजित देत असतो. त्याच वेळेला इकडे आता आई आजीचा कॉल येतो, शशिकांत कुठे आहेस तू? शशिकांत म्हणतो, आई मोठं डील फायनल करण्यासाठी मी चाललो आहे. आई आजी म्हणते, कुठेही जायची गरज नाहीये, ताबडतोब तू इकडे ये. यावरती शशिकांत म्हणतो, अगं झालंय तरी काय आई? आई आजी म्हणते, मी तुला सांगितलं ना, तू ताबडतोब वरती ये म्हणजे वरती ये, कारण या सगळ्यामध्ये दोन दिवस सगळ्या नोकरांना तू सुट्टी दे.
शशिकांत म्हणतो कशासाठी? आई आजी म्हणते मी सांगते हे पुरेसं नाही आहे का? शशिकांत म्हणतो ठीक आहे अभ्या, अरे आईने सांगितले की सगळ्या मीटिंग कॅन्सल करायच्या, दोन दिवस कामकाज ठप्प ठेवायचं आहे, त्यामुळे सगळ्या नोकरांना सुट्टी द्याय द्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता मात्र अक्षयला कळत नाही की हा चमत्कार घडला तरी कसा. आणि त्यानंतर अक्षयला दोन दिवसाची सुट्टी मिळते. इकडे तोपर्यंत रमाला दोन दिवसाची सुट्टी, अक्षयला दोन दिवसाची सुट्टी, फायनली त्याचं काम झालेलं असतं. आपला डाव यशस्वी करून भूषण आता घरी यायला निघतो सुद्धा. आई आजी भूषणच्या डावात अडकलेली असते. त्याच वेळेला भूषण सांगत असतो की तुमचे पूर्वज अतृप्त आहेत. मग लगेच रेवाला आता दिसलेला सांगाडा भूताचं हे सगळं आठवतं आणि ती म्हणते बाबा तुम्ही सांगाल तसंच मी करेन, बाबा सांगाल तसंच मी करेन. त्यावरती भूषण म्हणतो बाळा तुझ्या मनात ज्या गोष्टी आहेत ना तुला त्या मिळत नाहीत, पण हे सगळं केलंस ना तुझ्या मनातल्या गोष्टी तुला आपोआप मिळून जातील, लक्षात ठेव. हे असं वाक्य भूषण तिला शब्दांच्या जाळ्यात अडकवत घरी येतो. आता मात्र तो रमा आणि अक्षयच्या खोलीत येतो. त्यांच्या सर्व काउंटरमध्ये आल्यावरती अक्षय म्हणतो काय भावा, काय हा वेश तरी काय? यावरती भूषण म्हणतो तुमच्या दोघांची अवस्था आपल्याला कळली, आपल्याला आनंददादाकडून कळलं की तुम्हाला किती त्रास होतोय ते, मग तुला हा त्रास होणारा मी कसा बरं सहन करीन? या त्रासातून बाहेर काढणं हे माझं काम आहे ना, म्हणूनच आपण हे सगळं केलंय. आता तुम्हाला दोन दिवसाची सुट्टी मिळालेली आहे. या दोन दिवसाच्या सुट्टीमध्ये तुम्ही मिळवून ठरवायचं आहे की हेच सगळं तुम्हाला करत बसायचं आहे की तुम्हाला या पलीकडे जाऊन काहीतरी करायचं आहे. यावरती आनंद म्हणतो आता तुम्ही दोघांनी विचार करा, आपसात विचार करा, नक्की तुम्हाला काय करायचं आहे, हे असलं काम सोडून पुढे काय करायचं आहे हा विचार करा. आणि यासाठी तुझ्यासाठी तुझा भाऊ हा बंटाय काय पण करू शकतो, क्या बंटाय असं म्हणत तो आता मवाली स्टाईल मारायला लागतो. यावरती अक्षय म्हणतो कसं आहे ना आमच्या घरात सगळेच नग आहेत. रमा म्हणते मला तर हे खूप भारी वाटलं. आणि आता रमा आणि अक्षय फ्युचरमध्ये काय प्लॅन करायचा हे ठरवत असतात. त्यावेळेला अक्षय म्हणतो कसं आहे ना रमा, माझ्या बाबतीत नेहमीच गोष्टी चुकीच्या घडतात. ही रेवा आता माझ्या आयुष्यात येऊन माझं आयुष्य खराब करायला निघालेली आहे. रेवाचं तर मला काही कळतच नाही आहे. रमा म्हणते काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ठीक होतील. आणि तोपर्यंत रेवा इकडे आईला भेटते आणि काहीही करून मला अक्षयच्या आयुष्यात प्रवेश मिळवायचाच आहे. त्यावरती आई सांगते एक लक्षात घे, सगळं काही ठीक होईल, पण जोपर्यंत जोपर्यंत तू तू मुकादम होत नाहीस ना तोपर्यंत काही खरं नाही. तर मात्र आता इकडे रेवा सांगते मी मुकादम होण्यासाठी माझ्याकडे एक पर्याय आहे, अभिजित अभिषेक आहे ना, त्याचं काय करू? आता मात्र अभिला काहीतरी या जाळ्यामध्ये अडकवून आता रेवा काय नाटक करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.